प्रभाग क्रमांक 7 मधून शक्ती प्रदर्शन करत प्रसाद आढाव व अजमेरे यांनी भरला उमेदवारी अर्ज. कोपरगाव नगर परिषद निवडणुकीसाठी शहरात सर्वच राजकीय पक्षांची जोरदार तयारी चालू असून आज 16 नोव्हेंबर 2025 रोजी प्रभाग क्रमांक 7 मधून भारतीय जनता पार्टी व RPI व मित्र पक्षाच्या वतीने सोनल अजमेरे व प्रसाद आढाव यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला असून ढोल ताशांच्या गजरात शक्ती प्रदर्शन करत हा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
दिनांक 16 रोजी मी व माझ्या सहकारी प्रभाग क्रमांक 7मधील दोन्ही उमेदवार आम्ही सर्व महापुरुषांना वंदन करून आज या ठिकाणी उमेदवारीचा अर्ज दाखल केला आहे. प्रभाग क्रमांक 7 हा तसा शहराचा मुख्य भाग म्हणून गणला जातो आणि त्या प्रभागामध्ये विकासाचे व प्रलंबित राहिलेले प्रश्न सोडवण्यासाठी नागरिकांच्या आग्रहास्तव हा फॉर्म उमेदवारी अर्ज मी दाखल करतो आहे. तसेच मी माझा परिचय थोडक्यात करून देतो. मी सिव्हिल इंजिनियर असून मी या सर्व क्षेत्रामध्ये, विकास कामांच्या क्षेत्रामध्ये काम करतो आणि माझे जे सहकारी आहेत सौ सोनल अजमेरे यासुद्धा उच्च शिक्षित असून मी सर्व नागरिकांना या निमित्ताने, प्रभाग क्रमांक 7मधील नागरिकांना या निमित्ताने आवाहन करतो की सर्वांनी आम्हाला मोठ्या मताने विजयी करून आशीर्वाद द्यावेत.
गावातील सगळ्या जनतेला माहीत आहे की अजमेरे आणि आढाव कुटुंब हे कोपरगावाचे, ज्यावेळेस कोपरगावची जडणघडण झाली, या जडणघडणमध्ये माधवराव आप्पा 15 वर्ष नगराध्यक्ष व कैलासवासी जंगूशेठ अजमेरे हे 9 वर्ष नगराध्यक्ष राहिलेले आहे.
धन्यवाद.
आणि ह्या काळामध्ये जंगूशेठ अजमेरेंच्या नाव आजही अजरामर आहे की त्यांनी 60 वर्षापूर्वी जे सिमेंटचे रस्ते कोपरगावात बनवले ते रस्ते आज तसेच्या तसे आहे. त्यामुळं प्रभाग क्रमांक 7मधल्या व्यापारी वर्गातून, जनतेतून खूप प्रमाणात प्रचंड मागणी होती की या दोन्ही घराण्यांचा हा वारसा पुढं चालावा, म्हणून आम्ही उच्च शिक्षित जसा प्रसाद आढाव सिव्हिल इंजिनियर व माझी मिसेस, माझी धर्मपत्नी सोनल अजमेरे ही BSc microbiology, MSc botany, B.Ed आणि डिप्लोमा इन फार्मसी एवढं एज्युकेशन केलेलं असून तिला सर्व महिलांच्या आणि सर्वसामान्य जनतेच्या अडचणी सोडवण्यामध्ये तिची इच्छा आहे. त्यामुळं आम्ही स्वर्गीय शंकरराव कोल्हे साहेब यांचा आदर्श मानून विवेक भैया कोल्हे यांच्या आग्रहास्तव ही उमेदवारी लढविण्याचे ठरवले आहे आणि कोपरगावातील सर्व जनतेचा आम्हाला भरभरून प्रतिसाद मिळत आहे आणि आम्ही अजमेरे व आढाव कुटुंबीय अशीच इथून पुढेही कोपरगावची सेवा देण्यास तत्पर आहोत.
तुमच्या प्रभागामध्ये कोणते प्रलंबित प्रश्न आहे जे तुम्ही सोडवण्यासाठी प्राधान्य देणार आहात?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे की प्रभाग क्रमांक 7 हा कोपरगाव शहराचा आत्मा आहे. कोपरगाव शहरामधील सर्व प्रमुख बाजारपेठ, सर्व व्यापारी बाजारपेठ ही प्रभाग क्रमांक 7मध्ये आहे आणि ह्या सर्व प्रमुख व्यावसायिकांना पार्किंगचा फार मोठा त्रास होतो. सर्व दुकानदारांच्या समोर गाड्या लागतात, त्यामुळं त्यांना व्यवसाय करण्यात अडचणी येतात. त्यामुळं नगरपालिकेच्या माध्यमातून कोपरगाव शहरामध्ये आपल्याला ऑड आणि इव्हन पार्किंग जर करता आली तर त्यातून पार्किंगची समस्या सुटेल आणि सर्वसामान्य दुकानदारांच्या, व्यापाऱ्यांच्या पण समस्या सुटतील. दुसरी गोष्ट, आपण दरवर्षी बघतो की सर्व सणासुदींच्या काळामध्ये रस्त्यामध्ये हॉकर्स लावले जातात, ठेले लावले जातात. त्यामुळे ज्या लोकांनी अतिशय पैसा, प्रचंड पैसा खर्च करून दुकानी टाकले आहे, त्या लोकांना त्या सणासुदीच्या काळात गिराईक मिळेनासे होतात. म्हणून आमचा हा प्रयत्न राहणार आहे की या काळामध्ये प्रभाग क्रमांक 7मध्ये स्पेशल हॉकर झोन निर्माण करायचे आणि त्या हॉकर झोनमधून या छोट्या व्यावसायिकांना स्वतः चांगला व्यवसाय करता येईल आणि मोठ्या दुकानदारांची सुद्धा समस्या मिळेल. त्यामुळे हे दोन प्रभाग क्रमांक 7मधील जे जटिल प्रश्न आहे ते आपणास सोडवायचे आहे. तसेच प्रभाग क्रमांक 7मध्ये टिळकनगर हा महत्त्वाचा भाग आहे, जो दाट लोकवस्तीचा भाग आहे. या भागामधील लोकांना वैद्यकीय सेवा शासकीय माध्यमातून, जसे छोटे मोहल्ला क्लिनिक आहे, या गजबजलेल्या भागामध्ये असे मोहल्ला क्लिनिक निर्माण करून तिथल्या वैद्यकीय अडचणी सोडवण्याचा आमचा प्रयत्न राहील आणि तिथल्या गोरगरीब विद्यार्थ्यांना सर्व अभ्यासासाठी जी मदत करता येईल शासकीय माध्यमातून ती आम्ही आमच्या यंत्रणेतून उभी करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी आमची नम्र विनंती आहे की कोपरगावातल्या जनतेने आम्हाला भरभरून साथ द्यावी आणि ही विकासाची गंगा अशीच पुढे न्यावी.